मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान अजितदादा केसरी पर्व 1 उरुळी देवाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. आणि आपल्याला माहीत असेल या मैदानाचे लायलॉट आज सकाळी मैदानामध्येच काढण्यासाठी सुरुवात झाली होती आणि जवळपास पहिल्या 25 गटामध्ये मित्रांनो ज्या काही टॉपच्या नंदीच्या मित्रांनो चिठ्ठ्या निघाल्या आहेत ते तुम्हाला आपण आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, या अजितदादा केसरी पर्व 1मध्ये गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5वरती अर्जुनच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 1 तास क्रमांक 5वरती. त्याचबरोबर मित्रांनो पिस्टन 2211चं हे घरचंच मैदान मानावं लागेल. पिस्टन 2211 आणि सर्जा मित्रांनो या मैदानात पळणार आहे अशी अपडेट मिळाली आहे. जर ही जर जोडी मित्रांनो या मैदानामध्ये जर पळाली तर त्यांची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये आहे? तर मित्रांनो गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5 आणि गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 5 अशा दोन गटामध्ये मित्रांनो पिस्टन 2211च्या नावानं चिठ्ठी आहे. गट क्रमांक 3 आणि गट क्रमांक 14मध्ये या दोन गट या गटामध्ये तुम्हाला ही जोडी पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो शेवाळाबाईंच्या नावानं देखील मित्रांनो याला लॉटमध्ये जवळपास दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6 आणि गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 1 या दोनपैकी एक गटामध्ये तुम्हाला मित्रांनो पाखऱ्या आणि बकासुर ही एक टॉपची जोडी या मैदानामध्ये पळणार आहे अशी मित्रांनो अपडेट मिळाली आहे. ही जोडी जर या मैदान जर पळाली तर मित्रांनो तुम्हाला या गट क्रमांक 3मध्ये किंवा गट क्रमांक 11मध्ये बकासुर आणि शेवाळाबांचा पाखऱ्या ही एक टॉपची जोडी पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो लक्ष्मणरावच्या नावानं देखील या गटामध्ये लॉटमध्ये चिठ्ठी निघाली आहे. ती म्हणजे गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरती मित्रांनो लक्ष्मणरावच्या नावानं चिठ्ठी आहे गट क्रमांक 5मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5वरती सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. या गटामध्ये तुम्हाला सुंदर उर्फ कॉकटेल पळताना दिसेल. गट क्रमांक 12 तास क्रमांक 5. त्याचबरोबर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा हा देखील या मैदानामध्ये पळण्यासाठी आला आहे ना. बलमाची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये आहे? तर मित्रांनो बलमाची चिठ्ठी आहे गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 1वरती मित्रांनो बलमाची चिठ्ठी निघाली आहे. या ज्या काही टॉपच्या नंदीच्या मित्रांनो या चिठ्ठ्या निघाल्या आहेत त्याचे अपडेट तुम्हाला आपण या आपल्या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवले आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहीत असेल बैलगाडी चालकांच्या किंवा पैऱ्याच्या नियोजनानुसार या गटांमध्ये बदल देखील होऊ शकतोय. त्याबाबत जे काही आपल्याला अपडेट मिळत राहील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मित्रांनो पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. या मैदानातील पुढील जे काही अपडेट असतील ते तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवले जातील. धन्यवाद.